प्रोफेसर, म्या कुठं म्हणतोय तुम्ही खोटं बोला. माझं म्हणणं इतकंच की जे खरं आहे ते सांगूच नका. म्हणजे बघा, सेम टू सेम महाभारतातल्या त्या युधिष्ठिरावानी. <laughs> बरं, त्या कॉपी प्रकरणाचं फायनल काय ठरवलं? रिपोर्ट मागे घेणार नाही? <laughs> शाबास, व्हेरी गुड. अभिमान वाटला राव तुमच्या या प्रामाणिकपणाचा. आयच्यान, अहो माझं बी तेच मत आहे. गुन्हेगाराला अक्षी कडक शासन झालंच पाहिजे, पण खऱ्या गुन्हेगाराला नाही. माझा मुलगा गुन्हेगार असेल बी, पण खरा गुन्हेगार तो नाही, तुम्ही आहात. तुम्ही म्हणजे फकस्त तुम्ही नाही हो, कॉलेजमधली बाकी प्राध्यापक बी. आता मला सांगा, आमचा राजकुमार गेली तीन वर्ष अक्षी नित्य नियमाने कॉपी करतोय करतोय ना? मग तेव्हाच त्याला का नाही पकडला? माझा मुलगा म्हणून डोसक्यावर का बसिवला? आता मुतलाय कानात तर वाई सण करा ना. सॉरी हा वहिनी, ते कपड्यावानी भाषा नाही बदलता आली हो अजून बी. आता सांगा, घेणार ना रिपोर्ट मागे? अहो प्रोफेसर, ऐका तरी. ए प्रोफेसर, आपली मर्यादा सोडून बोलायचं नाही, नाहीतर माझ्या विरोधात त्या चंदूसारख्या मवाली पोराची लिडरशिप करतो आणि शहराची शांतता भंग करतो म्हणून आत टाकू शकतो मी तुम्हाला. उद्या सकाळपर्यंतची येळ देतोय, नीट विचार करा. आणि हो, बोटभर चिंदी मिळाली म्हणून स्वतःला होलसेल कपड्याचा व्यापारी समजू नका.